जिथे वाहनांची जास्त गर्दी नाही, प्रदूषण नाही आणि हो, सर्वात महत्त्वाचे मोबाईलला रेंज पण मोजकीच, अशा शांत ठिकाणी जाण्यासाठी आज आम्ही निघालो आहोत. नमस्कार, तर आम्ही आज निघालो आहे कोकणात, तर खूप खुश आहे.
मोडायचं.
जाताना वाटेमध्ये आम्ही फळे घेण्यासाठी थांबलो. प्रवासात फास्ट फूडपेक्षा फळे नेहमीच चांगले.
बारीक आहेत ना. काय पाहिजे? हे दे ग, मो- मोबाईल मोबाईल दे.
रोजच्या जीवनात आपण धावतच असतो. थोडंसं थांबून विसावा घेण्यासाठी, रमण्यासाठी कोकण हे उत्तम ठिकाण आहे. जिथे वाहनांची जास्त गर्दी नाही, अशा ठिकाणी जायला खरंच खूप आवडतं.
वाघ आला. वाघ घे.
कसं करते बाळ?
नाही
नाही नाही, तुम्ही घ्या.
मी घेतो ते.
केळ देते.
नाही.
घेतलं का? हो. ए पिलू, पुढे बघू नको जास्त.
तुला नाही उचलून.
तुला नेतील केळ.
माकड माकड.
ये, किती खुश झालं गो आई.
या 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 हे या.
पक्ष्यांच्या दुनियेत हरवण्यासाठी आणि त्यांचं अप्रतिम सौंदर्य निहाळण्यासाठी, आंबा, नारळ, काजू यांच्या बागेतल्या घरात दोन दिवस निवांत राहण्यासाठी कोकणात आम्ही निघालेलो आहोत.
हा हा हा.
देवाने मुक्त हस्ताने निसर्ग सौंदर्याचे उधळण कोकणाला दिलेलं आहे. चोहोबाजूने डोंगराने आपल्या मिठीत घेतलेली गावे, याच डोंगरातून खळखळ आवाज करत झऱ्याचं पाणी घेऊन वाहणारी नदी.
सनसेट बघणार नाहीये.
आता आम्ही पोचले कुणकेश्वरला. पाच वाजलेत. वा, ऊन नाही, सुंदर वातावरण आहे, छान वाटतंय. तोच समुद्र असतो, त्याच लाटा असतात, तेच मंदिर असतं, पण जेव्हा जेव्हा आपण जातो त्या त्या प्रत्येक वेळी आपल्याला ते नव्याने भेटतात. कोकणाचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे समुद्र. समुद्राच्या काठी समुद्र न्याहाळीत शांत बसावे, लाटांचा खेळ बघत स्वतःला हरवून जावे, मध्येच उठून लाटेबरोबर खेळ खेळावे आणि स्वतःला खारट पाण्यात ओलचिंब करून घ्यावे. आता समुद्राच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. खूप सुंदर वातावरण आहे, सनसेट पण होत आहे. वा, किती किलोमीटर अंतर आपण प्रवास करून येतो ना या समुद्राचा आनंद घेण्यासाठी. आणि समुद्रात आल्यानंतर सगळ्या प- प्रवासाचा शीण निघून जातो, छान वाटतं. आमचं पिल्लू पण कसं खेळायला मी दाखवते. घाबरत आहे आमचा आमचा. अरे अरे अरे, पाणी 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 पाणी. भैया भैया म्हणा डॅडीला. हाय डॅडीना बोला, डॅडीना बोला, डॅडी कुठे? डॅडीना बोला. डॅडी कॅमेरा, डॅडी डॅडीला बोला.
वेदू. आ बाबा पाणी पितोय तो. आ.
समुद्राकडे बघत शांत बसावे वाटते. समुद्राच्या पाण्यामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा असते, ती ऊर्जा आपल्याला खेचत असते. त्यामुळे आपले मन वर्तमान क्षणात राहते आणि त्यामुळे आतून खूप शांत वाटतं, ताणतणाव निघून जातात आणि आतून खोल शांती मिळते. आम्ही स्टेसाठी एम टी डी सी या रिसॉर्टला थांबलो होतो. हे रिसॉर्ट खूप सुंदर आहे, अतिशय उंचावरती आहे, हिरव्या गर्द झाडीमध्ये आहे. त्यामुळे इथून समुद्राचा व्ह्यू खूप छान दिसतो. फेसाळणारा समुद्र, त्यावरच्या लाटा बघायला खूप छान वाटतं. इथलं वातावरण खूप सुंदर आहे, खूप मोकळं वातावरण आहे, खूप फ्रेश फ्रेश वाटतं इथे आल्यावर.
छोटे छोटे पोपट रे, किती.
आता दूध पिणार ना? दूध दूध दूध. आमचं बाळसुद्धा खूप आनंदी आहे ह्या ठिकाणी, कारण ह्या रूम्स बंदिस्त नाहीत, अगदी मोकळ्या वातावरणामध्ये आहेत. त्यामुळे त्यालासुद्धा खूप एन्जॉय केलं त्यानं हे ठिकाण. आमच्या स्टेपासून पाच किलोमीटर अंतरावर देवगड या ठिकाणी व संत विजय या ठिकाणी आम्ही जेवण्यासाठी गेलो. इथलं वातावरणसुद्धा खूप छान वाटलं. आम्ही जिथे पण जातो त्या त्या भागातील ऑथेंटिक फूड टेस्ट करतोच. तर आम्ही कोकणी थाळी मागवली होती. अप्रतिम टेस्ट होती, खूप छान टेस्ट होती. आणि तिथलं वातावरणसुद्धा इतकं छान वाटलं ना, स्वच्छ होतं, छान आहे हॉटेल ते. आणि थाळीबरोबर आलेली सोलकढी, वाव, विचारू नका, खूप छान सोलकढी प्यावी तर कोकणातलीच. आणि लस्सी पण मागवली आमच्या बाळासाठी. आमच्या बाळाला लस्सी दही आ, खूप आवडतं. जेवणानंतर आमचं बाळ हॉटेलच्या बाहेर निवांत खेळत होतं. तिथे खुर्च्या टाकल्या होत्या बसण्यासाठी. छान वातावरण होतं. परत येते वेळी आम्ही कुणकेश्वर बीचवर थांबलो. पौर्णिमेचा दिवस होता आणि त्यात रात्र पौर्णिमा असल्यामुळं समुद्राला उधाण आलं होतं. जिथे आम्ही बसलो होतो ती जागा आता पाण्याखाली गेली होती आणि पूर्ण शांतता आणि फक्त समुद्राचा आवाज आणि अंधार, काय आम्ही फील करत होतो, पण खूप छान वाटलं.